शाळेच्या बसचा भीषण अपघात झालेला आहे. सहलीला गेलेल्या विद्यार्थ्यांचा बसचा अपघात झालेला आहे. बघा, अपघाताची एक मोठी बातमी आहे. अपघातात 8 मुलं गंभीर जखमी झालेत, उपचार सुरू आहेत.
आपण पाहायला मिळतोय की महामार्गावर बस कोसळली आणि हे सगळे विद्यार्थी जखमी झालेले आहेत.
नाशिकमधील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा अपघात झाला आहे. विद्यार्थी असलेल्या बसचा हा अपघात झालेला आहे.
आपण पाहतोय महामार्गावर वाठार जवळची ही घटना आहे. इथे बस कोसळली आणि 8 मुलं गंभीर जखमी झाली आहेत. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथील महाविद्यालयीन विद्यार्थी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे सहलीसाठी गेले होते. आज पहाटे कराडजवळ पुणे बेंगलोर महामार्गावर वाठार येथे या विद्यार्थ्यांची जी बस होती ती बस उड्डाण पुलावरून खाली गेलेली आहे. खूप भीषण असा हा अपघात आहे. पुणे बेंगलोर महामार्गाचं सध्या सहापदरीकरणाचं काम सुरू आहे आणि याच कामाच्या ठिकाणी लावलेल्या डिवायडरला घासून ही बस खाली गेलेली आहे. 3 विद्यार्थी जखमी आहेत, तर जवळपास 45 विद्यार्थी हे किरकोळ जखमी आहेत, त्यांच्यावर कराडमध्ये उपचार सुरू आहेत. खूप भीषण असा अपघात आहे. आपण बघू शकता ही दृश्य आहेत ती ही बस दरीत खाली गेल्यासारखी खाली गेलेली आहे आणि खूप मोठा भीषण असा अपघात या ठिकाणी झालेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.